ए नाही राजा नाही, चावायचं तर बिलकुल नाही.
क्या हुआ?
आहे ना कसलं जाम आहे, तुमचा video काढलाय डायरेक्ट. लय जाम आहे, लय जाम. कुठे?
त्याचं प्लास्टिकचं बकेट दिसतंय का फ्रेशरचं, त्या खालीच आहे.
हा
तो वरती गेला, मी गेला त्या मागं, परत खाली नेऊन ठेवत खाली.
हा, या बकेट पाशी ना.
हम्म.
मोठा आहे का?
मोठा आहे. विषारी तर नाही वाटत. त्या खालीच आहे तो.
खाली गेलाय का त्याच्या?
हा, त्या खालीच.
खाली साप आहे मित्रांनो, मोठा आहे म्हणतात ते. बघूया आता कोणता आहे. असं सामान नका ठेवत जाऊ, ज्या वस्तू लागत नाही तुम्हाला त्या घराच्या आजूबाजूला ठेवू नका.
चलो टाकलेलं.
टॉयलेटचं कबड्डी वाटतं हे.
हो
हा आहे धामण आहे, काळ्या कलरचा धामण आहे, पूर्ण काळ्या रंगाचा धामण नाही, बिनविषारी.
आहे ना. विषारी का मॅडम?
हे बघा काळ्या रंगाचा हा धामण साप. दरवेळेस पिवळा वगैरे पाहताना तुम्ही, आता हा पूर्ण काळा आहे. बघा धामण सापामध्ये बघा किती कलर येतात ते. तोंड लपवून बसलाय, पूर्णपणे काळ्या रंगाचा धामण साप हा, बिनविषारी जातीचा.
अण्णा त्याला आवाज द्या.
तो निवांत बसलाय म्हणून तुम्हाला सांगते, माहिती देते. आहे की नाही? पूर्ण काळा आहे ना दादा?
हम्म.
असं काळा साप दिसल्यावर कोणाला लक्षात नाही येत की धामण असेल म्हणून पटकन नाग वगैरे समजून बसतात लोक काळा दिसला की. तर आता पळायच्या मूडमध्ये येतो, मला पण पळवणार आहे आणि असं वाटतंय मला.
हम्म.
बघू हातात लागला तर चांगलीच गोष्ट आहे. ए नाही राजा नाही, चावायचं तर बिलकुल नाही.
डस्टबिन बिस्टबिन निकाल दो ना उधर.
गेलं चपलं का? पुढे गेलं, पुढे गेलं. इकडे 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 इकडे
कुठं आलोय ना? हा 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 दिसलाय, थांबा पण चावतोय ना.
दिसते का? हां, चावतोय का तो?
हम्म
फिरला परत, गेला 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 गेला, इथून निघाला. ठीक आहे मॅडम, तुमचे पाय हा तिकडेच.
केजरीवाल
हां, परत इकडे झाला आहे बघा.
येऊ दे येऊ दे, आता पकडले पकडले.
ते तोंड धरू का मॅडम?
नको चावून घ्यायचंय का तुम्हाला?
त्यांच्या हातात द्या.
इधर से निकल रहा.
निकलने दो.
हम्म.
हो थांबा.
काळ्या मातीत पळतोय तरी दिसत पण नाही. काळा साप पण काळी माती. <laughs> हो हो हो, शांत शांत.
कल आए उसको वो डस्टबिन बिस्बिन रखा है ना आपने?
वो प्लास्टिक विस्टिक सब निकाल दो सर.
सामान रखा है सर, जो नहीं लगता वो मत रखे.
वो कमोड वगैरह था ना, उसके नीचे बैठा था.
तुम्ही पळाले होय?
तुमचे video सगळं बघतोय मॅडम आम्ही.
हा, आमचे video बघून पकडायला नका जाऊ पण.
नाही पकडत नाही आम्ही.
तर बिनविषारी धामण साप, गोल असे मोठे मोठे डोळे, डोळ्यामध्ये जी बाहुली आहे ती सुद्धा गोलाकार, कंटिन्यू जिभेची लपलप तुम्हाला पाहायला भेटत असेल. हो हो हो. छोटंसं तोंड, पातळ अशी नाजूकशी मान, मधला भाग मात्र जाडसर आणि शेपटी लांब सडक जाळीदार. हो राजा, काय नाही काय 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 नाही काय नाही काय नाही. तर स्टार्टिंगला थोडासा चिडला होता म्हणून चावायचा प्रयत्न केला त्याने. ज्यावेळेस मी त्याच्या मागे पळत होती त्यावेळेस एक दोन वेळा केला त्याने मान फुलवून माझ्यावर अटॅक. पण आता शांत झालाय, कारण आता त्याला समजलंय की आपल्यापासून त्याला कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये, त्यामुळे तो आता पूर्णपणे शांत झालाय. सापाला जर तुम्ही video पाहून तोंड वगैरे सापाचं पकडायला जाताल, त्याला त्रास झाला तर न चावणारा साप देखील तुमचा खूप जोराचा कडाक्याचा चावा घेऊ शकतो. बरेचसे साप जे आहेत विषारी आणि बिनविषारी हे जवळजवळ एकसारखेच दिसतात आणि ओळखण्यामध्ये खूपदा फसगत होते. त्यामुळे तुम्हाला जर त्या गोष्टीमध्ये पूर्ण त्याच्यामधील ज्ञान असेल, अनुभव असेल तरच तुम्ही ते पकडा. धामण.